नमस्कार तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे मुंबई सरकार महाराष्ट्र सरकार आणि पशुसंवर्धन विभाग असं शासनाच्या नावावर असलेले उतारे या सुपुत्रांनी आपल्या स्वतःच्या कंपनीच्या नावावर केलेले हेच पार्थ पवार उपमुख्यमंत्र्याचा मुलगा उद्या महाराष्ट्राचं विधान भवन सुद्धा आपल्या नावावर करू शकतो कारण आपला बाप महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आहे आणि आपला आजोबा देशाचा नेता आहे शरदचंद्रजी पवार आणि आपली आत्या काही झालं तर आपल्याला पाठिंबा देणार आहे हे पवार सगळे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे सदस्य आहेत ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी गेली देशाच्या बाहेर पण पवार ईस्ट इंडिया कंपनी या महाराष्ट्रामध्ये काम करते खरं तर अजितदादा पवारांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे कारण आपल्या पदाचा त्यांनी गैरवापर केलाय महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आणि सातत्यानं अर्थ खात्याला गुळाच्या ढेपेला चिकटून बसलेल्या मुंगळ्याप्रमाणे अजितदादा पवार अर्थ खात्याला चिकटून बसलेले आहेत आपल्या पदाचा त्यांनी गैरवापर केलेला आहे कायद्याच्या भाषेमध्ये सांगायचं म्हणलं तर ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणतात त्याला म्हणजे आपल्या पदाचा गैरवापर करून शासकीय जमिनी हडप करणे हा अजितदादा पवारांचा धंदा काही नवीन नाही आणि आता पार्थ पवार त्यांचा वारसा चालवतोय आणि एका बाजूला म्हणायचं फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही बोलतोय एका बाजूला म्हणायचं यशवंतराव चव्हाणांचा हा महाराष्ट्र आहे विचाराचा वारसा आहे आणि हे अजितदादा पवारांची ड्युटी बघा